लोक कधी काय बोलतील याचा भरोसाच नाहीये. असंच एकदा एका गावामध्ये एक गृहस्थ आर्थिक अडचणीमुळे सावकारासमोर गेला आणि घरच्या अडचणींसाठी सावकाराकडून पाच हजाराची त्याने मागणी केली. शेठजी सकाळी सकाळी कामात होते आणि त्याच परिस्थितीमध्ये त्याने शेठजींकडे मागणी केली. दुपारी बारापर्यंत परत ये म्हणाले. शेठजी त्या व्यक्तीला म्हणतायत. गृहस्थ घरी गेला आणि दुपारी तो आपल्या मुलाला म्हणाला की शेठजींकडे जा, कुणाकडे, त्या सावकाराकडे जा आणि जाऊन पाच हजार रुपये घेऊन घरी परत ये. मुलगा हा शेठजींकडे गेला. शेठजींच्या मांडीवर बसला होता. हा मुलगा सूचनेप्रमाणे जिना चढून वर गेला आणि त्या सावकाराकडे पाहून तो हसू लागला. शेठजींनी त्या सावकाराने त्याला हसण्याचं कारण विचारलं. तेव्हा तो म्हणतोय, शेठजी आपलं शरीर आणि पोट एवढं मोठं आणि जिना तर अगदी एकाच माणसाला जाता येईल एवढा लहान आहे. शेठजी आपले बरं वाईट झालं तर एवढं मोठं धड थोडा शार्पनेस. एक वेळा हात वरती करून आवाज द्यावा लागेल. आम्ही राधे राधे म्हणणार आहे. आता सात दिवस हे हात वरतीच करायचे. करा बरं हात वरती. संध्याकाळी चार वाजेपर्यंत ठीक आहे ना? राधे राधे. आवाज नाही आला. उपवास आहेत का गणेश चतुर्थीचे? नाही ना? हो की नाही? काहीतरी राधे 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 असंच करावं. महाराज बरं वाईट होईल हा विचार त्यांनी केला. शेठजी आपलं जर बरं वाईट झालं तर कसं होईल, धड जिन्यातून बाहेर कसं येईल, तुमचं शरीर कसं होईल, नेता कसं येईल, म्हणून हसू आलं. हे ऐकून शेठजीला राग आला आणि त्या मुलाला त्यांनी दोन बुक्के घातले, दोन टोले घेऊन खालच्या खोलीत बंद करून टाकलं. मुलाला दोन टोले देऊन त्यांनी खालच्या खोलीत बंद केलं. मुलगा अजून कसा परत येईना म्हणून तो जो गृहस्थ होता, त्याचा जो बाप होता, आपल्या दुसऱ्या मुलाला पाठवलं. या मुलाने शेठजींकडे लहान भावाची चौकशी केली. तेव्हा शेठजीच म्हणले, अरे त्याला माझ्याकडे पैशाचं आणायसाठी तू पाठवलं होतं, तो मला मारायला निघाला होता. तुम्ही त्याला माझ्याकडे पैसे आणायसाठी पाठवलं होतं आणि तो मला मारायला निघाला. मुलाने विचारलं, काय झालं शेठजी?
तो मला म्हणतो तुम्ही मेल्यावर तुमचं या जिन्यातून तुम्हाला हे शरीर कसं बाहेर काढण्यात येईल. क्षमा करा शेठजी, तो लहान आहे, त्याला काय कळतंय, साधी गोष्ट आहे. असे नेता नाही, असे नेता नाही आले तर शरीराचे तुकडे तुकडे करून नेता येईल, त्यात काय अवघड. त्याचा लहान त्याचा मोठा भाऊ म्हणतोय, लहाना म्हणतोय तुम्हाला नेता कसं येईल, आणि आता मोठा म्हणतोय काही हरकत नाही, तुमचे तुकडे करून नेता येईल, त्यात काय अवघड आहे. या उत्तराने शेठजी अधिकच चिडले, त्यांना अजून राग आला. त्यालाही दोन धपाटे ठेवले आणि आता खालच्या खोलीमध्ये त्यांनी कोंडून टाकलं. त्या गृहस्थाचे दोन मुलं परत का आले नाहीत म्हणून तिसऱ्या मुलाला शेठजींकडे पाठवलं. मुलगा शेठजींना म्हणाला, माझे दोन भाऊ आपल्याकडे पैसे घेण्यासाठी आलेत पण परत आले नाहीत, म्हणून मला वडिलांनी तुमच्याकडे पाठवलं आहे. तेव्हा संतापाने लाल झालेला शेठजी म्हणतोय, अरे ही मुलं माझी टिंगलटवाळी करतात म्हणून मी त्यांना कोंडून टाकलंय. तेव्हा तो मुलगा म्हणाला, शेठजी त्याचं कारण काय आहे तुम्ही मला सांगा, ते काय चुकले, आपली माफी मागतो, ते बिचारे लहान आहेत, त्यांना सोडून द्या. कधी काय बोलावं काय करावं हे त्यांना कळत नाही. अशा प्रसंगी मी काय काढाकाढी करावी, तुम्ही सांगा की मी काय करू. या भानगडीत न पडता सरळ माडी पेटवून दिसली असती. आता हा जो तिसरा होता ना, हा काय म्हणतोय माहितीये का? हा म्हणतोय शेठजी पहिल्याने सांगितलं की तुम्हाला काढता कसं येईल, दुसरा म्हणतोय तुमचे तुकडे करून बाहेर काढता येईल, तिसरा म्हणतोय या भानगडीत पडायची गरजच नाही, सरळ जर ही माडीच पेटवून दिली, सरळ जर घरच पेटवून दिलं तर तुम्हाला खाली आणण्याची गरज नाही, तुमचे तुकडे करण्याची गरज नाही. असे एकापेक्षा एक सरस आणि नको ते बोलण्याने होणारे कामही बिघडून जाते. तात्पर्य एवढंच आहे, एवढंच की कधी आणि कुठे व कसं बोलावं, देवासमोर काय मागावं काय बोलावं हे जर माणसाला न कळल्यामुळे जर समजलंच नाही तर सुखाऐवजी दुःख हे भोगावंच लागतं. आणि वास्तविक ही वाचा किती गोड आहे आणि किती सरळपणे योग्य वापर करण्याचं ज्ञान, म्हणून महाराज म्हणतायत, जिव्हे गोड तीन अक्षरांचा रस अमृत तयासी फिके पुढे.